किंगफिशर आणि हॅवर्ड्स हे बियरमधले फेमस ब्रँड. दोन हजार पंधरा सोळापर्यंत ही नावं बियरप्रेमी लोकांच्या प्रचंड आवडीची नावं होती. प्रसिद्धी आणि मार्केट याच्या जोरावर किंगफिशरने अक्षरशः या क्षेत्रात अव्वल स्थान पटकावलं होतं. पिणाऱ्यांना आणि न पिणाऱ्यांना अशा सर्वांनाच हे नाव अगदी परिचयाचं झालं होतं. या दोन्हीही ब्रँडच्या बियरने हे स्थान गमावलं आणि तेही अल्पावधीन काळात. एक अशी बियर बाजारात आली ज्याची चटक अमेरिकेतल्या लोकांनाही लागली. कोणती आहे ती बियर सांगते, पण त्याआधी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. नमस्कार, मी सोनम, तुम्ही पाहत आहात वेध मराठी मनाचा हे यूट्यूब चॅनल. बियर आवडणाऱ्या लोकांना असाच एक पर्याय अंकुर जैन नावाच्या उद्योजगतात नव्याने पाऊल ठेवणाऱ्या माणसाने मिळवून दिला, तो म्हणजे Bira ninety one हा बियर ब्रँड. भारतीय बनावटीच्या बियरची चव सुरुवातीला भारतीयांनी घेतल्यानंतर बघता बघता याची मागणी वाढत गेली आणि आज हा ब्रँड जगभरात बियर प्रेमींच्या तोंडी आहे. किंगफिशर आणि हॅवर्ड्स सारख्या बड्या ब्रँडनी अख्खं मार्केट ताब्यात घेतलं असताना या नव्या ब्रँडने अगदी कमी काळातच देशात नाही तर आंतरराष्ट्रीय स्तरावर जगभरात स्वतःचं नाव निर्माण केलं. अंकुर जैन हा अमेरिकेतील मोटोरोला कंपनीमधला एक तरुण नोकरदार होता. काही वर्ष या क्षेत्रात काम केल्यानंतर नोकरीला कंटाळून त्याने स्वतःचा एक आरोग्यविषयक सेवा देणारा ब्रँड अमेरिकेत सुरू केला. तिथे काही वर्ष काम करून बऱ्याचपैकी या क्षेत्राचा अनुभवही घेतला आणि त्यातले बारकावेही समजून घेतले. तिथे जम बसतोय असं लक्षात येताच त्याने दोन हजार नऊ साली हा नवा व्यवसाय थांबवला. विदेशातल्या लोकांची मानसिकता, तिथले व्यवहार, मिळणाऱ्या संधी आणि घेतलेला अनुभव या सगळ्यांचा विचार करून अंकुर अमेरिका सोडून भारतात आला. दोन हजार नऊ साली भारतात आल्यावर अंकुरने पुढची पाच वर्ष भारतात स्थिरावलेल्या उद्योगांचा अभ्यास केला. कोणती गोष्ट आपण बाहेरच्या देशातून आयात करतो, कोणत्या भारतात बनून सामान्यांच्या आवाक्याबाहेर आहेत याचा त्याने आढावा घेतला. दोन हजार चौदापर्यंत मार्केट सर्वे केल्यावर त्याच्या लक्षात आलं की महाग असलेली विदेशी बियर आणि अगदी स्वस्तातली भारतीय बनावटीची बियर या दोन बियरमध्ये प्रीमियम चव देणाऱ्या आणि आकर्षण असलेल्या बियरला सध्या तरी भारतात काहीच स्पर्धा नाही आहे. असा विचार करून बाजारात उतरलेला कोणीही उत्पादन करणारा नाही आहे. या क्षेत्रातच अंकुरला आपला भविष्याचा व्यवसाय सापडला. आजच्या तरुणाईमध्ये आणि त्यातही शहरी भागात राहणाऱ्या तरुणाईमध्ये वाढत जाणारी बियरची क्रेज अंकुरने बघितली. तरुणांना बियर हवी असते, पण ती पण बऱ्याचदा त्यांना परवडत नसते. अंकुरने सर्व लक्ष शहरी तरुणाईवर केंद्रस्थानी ठेवून आपला प्लॅन कागदावर आखला. स्वतःचा नवा कोरा बियर ब्रँड नव्या कल्पनेसह आणि आकर्षण पद्धतीने जगासमोर आणण्याचा या संकल्पनेतून अंकुरने फेब्रुवारी दोन हजार पंधरा साली B nine beverage private limited ही कंपनी सुरू केली. परदेशी आणि भारतातले कित्येक मित्र त्याच्या ओळखीचे होते. त्यांच्याकडून जवळपास पंधरा लाख डॉलर त्याने जमा केले. त्यातून बऱ्यापैकी भांडवल भारतात करणं सहज शक्य होतं. झोमॅटो, स्नॅपडील सारख्या बड्या कंपनींमधून कोट्यावधीची निधीही मिळवला.
आणि आपल्या स्वतःच्या चवीचा पहिल्या घोटात पिणाऱ्यांना कायमस्वरूपी प्रेमात पाडणारी बियर त्यांनी तयार करायला सुरुवात केली. नव्या ब्रँडचं नाव काय असावं हा विचार सगळ्यात आधी अंकुर आणि मंडळीच्या डोक्यात आला. ब्रँडच्या नावात भारतीयपणा असावा आणि सगळ्यांना आवडावं असं काहीतरी नाव, असं काहीतरी नाव सुचणं गरजेचं होतं आणि असं नाव पुढे आलं ते म्हणजे बीरा नाईन्टी वन. या नावात बियर या शब्दाचा छुपा उल्लेखही होता आणि मुख्य म्हणजे देशात आणि विदेशात सर्वांनाच हे नाव उच्चारणं सोपं झालं होतं. बीरा म्हणजे काय हे कळलं, पण यानंतर नाईन्टी वन या संख्येचा अर्थ काय असेल तर नाईन्टी वन हा भारतासाठी असलेला टेलिफोनचा कोड आहे. आपल्या सगळ्यांनाच रोजच्या वापरात असलेला नाईन्टी वन हा कोड भारतीय ब्रँड दाखवण्यासाठी जोडला गेला. अशा प्रकारे नावही ठरलं. नावात असलेला बियर या शब्दाचा बीरा असा उल्लेख नाईन्टी वन मधून दाखवलेला भारताचा कोड हे झालंच, पण ग्राहकांच्या बघताक्षणी आकर्षित करेल यासाठी अंकुर आणि टीमने ब्रँडचा लोगोही आकर्षण बनवला. या लोगोवर असलेले माकड हे बियरच्या जोडीने येणाऱ्या मनोरंजनाचं प्रतीक म्हणून वापरलं गेलं. या लोगोवर आणि त्यातल्या माकडावर काम करण्यासाठी टीमला जवळपास सहा महिने लागले होते, कारण प्रत्येकाच्या डोक्यापुढे वेगवेगळे वेडेचाळे करणारे माकडांची चित्र उभी राहत होती आणि तो त्या त्या चित्रांची मांडणी करत होता. अशा प्रकारे नाव, लोगो हे सर्व ठरलं आणि बियर बनवण्यासाठी किंवा मिळवण्यासाठी टीमने बेल्जियम देश गाठला. दोन हजार पंधरामध्ये अखेर बेल्जियममधून आलेली ही बियर बीरा नाईन्टी वन या नावाने विकली जाऊ लागली. सुरुवातीला Bira ninety one blonde, Bira ninety one white, Bira ninety one strong अशा अगदी नवनवीन बियर उत्पादन बाजारात आली. दोन हजार सतरापर्यंत बेल्जियमवरून बियर आणली जात होती, पण या काळात येणारी बंधनं, खर्च आणि अनियमित विमान वाहतूक याचा विचार करत बीराच्या टीमने भारतात आपलं उत्पादन सुरू केलं. पहिलं युनिट इंदोर आणि दुसरं युनिट नागपूरमध्ये सुरू होऊन याच ठिकाणी त्यांनी संपूर्ण भारतीय बनावटीची Bira ninety one I P एची उत्पादन प्रक्रिया सुरू केली. ऑक्टोबर दोन हजार सतरामध्ये Bira ninety one I P A ही भारतीय बियर बाजारात आणली. ती लोकांच्या जिभेवर बघता बघता रुळली, पण हे लोकांपर्यंत पोहोचवणं एवढं सहज नाही झालं. सुरुवातीला या कंपनीने आपली बियरची वेगवेगळ्या मोठ्या बार आणि क्लबमध्ये स्वतंत्रपणे विकायला सुरुवात केली. बाकीच्या ब्रँडसारखी टी व्ही आणि पेपरमध्ये जाहिरात देणं यांनी टाळलं आणि स्वतःची बियर गाडी तयार करून तीच रस्त्यांवर फिरून आपल्या ब्रँडची जाहिरात त्यांनी केली. सावन या गाण्याच्या वेबसाईट आणि ॲपशी करार करून या सावनवर आपलं बीरा नाईन्टी वन हिपहॉप हे चॅनल सुरू करून याद्वारे आपला ब्रँड संगीताच्या माध्यमातून जगासमोर आणला. एप्रिल दोन हजार अठरामध्ये नवी दिल्लीमध्ये एक मोठा फेस्टिवल आयोजित करण्यात आला होता. नाव होतं एप्रिल फुल फेस्ट. या शहरी तरुणाईला जे काही आकर्षित करतं ते सगळं काही होतं. संगीत, हिपहॉपमधली गाणी, नाटक, कॉमेडी अशा सर्व बाजूंनी हा फेस्टिवल रंगला होता आणि इथे सुद्धा मोठ्या प्रमाणात बीराची विक्री झाली होती. दोन हजार एकोणीसमध्ये न्यूयॉर्कमधील काही फेस्टिवलमध्ये बीराचं लॉन्चिंग झालं आणि बघता बघता भारताबाहेरच्या तरुणाईलाही बीराची नशा चढली. बीरा ही अशी एकमात्र भारतीय बनावटीची बियर आहे जी अमेरिकेतही मोठ्या चवीने घेतली जाते. भारतातल्या वाढत्या व्यावसायिक संधी बघता नवा बियर ब्रँड उभा करून त्यावर शेकडो कोटीचा धंदा करणं ही अंकुर जैन सारख्यांसाठी मोठी गोष्ट होती. त्यांनी ती साध्य केली आणि आपलं स्वतंत्र तंत्र वापरून आजच्या घडीला इंदोर, नागपूर, पुणे, बंगळुरू, मुंबई, हैदराबाद, चेन्नई, कोलकाता अशा कित्येक मोठ्या शहरांमध्ये बीरा हा ब्रँड विकला जातो. तर भारताबाहेर America, Europe, Thailand, Singapore Bira ninety one मोठ्या दिमाखात आपलं स्थान टिकवून आहे आणि हेच सातत्य प्रचार चालू ठेवला तर बीरा हा ब्रँड खूप मोठा होईल. भविष्यातल्या संधीचा अचूक वेध अंकुर जैन यांनी घेतला आणि आपला स्वतःचा स्वतंत्र ब्रँड तयार केला. तर मंडळी, अमेरिकेतल्या शौकीनांच्या बियरची स्टोरी तुम्हाला कशी वाटली आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्कीच सांगा आणि अशाच नवीन व्हिडिओसाठी वेध मराठी मनाच्या या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब मात्र नक्की करा.